याचा अर्थ लोक एकमेकांवर विश्वास ठेवतात आणि त्याचबरोबर एका शक्तीवर विश्वास ठेवतात की ती सांभाळ करते, ते इथे काही होऊ देत नाही, कुठली अशुभ घटना घडू देत नाही. याआधी मी इतर जॉनरच्याही मालिका लिहिल्या आहेत किंवा निर्मिती केलेली आहे. आता ते ओघानं घडतं आहे आणि मला असं वाटतं की ती संधी मिळते तर मला त्याबद्दल आनंद आहे. आज किंवा यंग जनरेशन मोबाईलमुळं ते नाही वाचू शकत किंवा ते वाचण्यामध्ये लोकांचा रस कमी होत चालला आहे. अशा वेळेला ते चरित्र दृश्यरूपानं जर आणता आलं आपल्याला तर ते खूप आव्हान आहे मोठं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सोनी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिका येतच असतात आणि जास्ती करून आध्यात्मिक मालिका प्रेक्षकांना पाहायला मिळतात. अशातच आता जय जय शनिदेव ही नवी मालिका तुमच्या भेटीला येणार आहे आणि याच मालिकेचे लेखक आणि निर्माते संतोष सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
नमस्कार, खूप छान. shani जय जय शनिदेवच्या सेटवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत.
खरंच सर धन्यवाद. बरं, आता ही मालिका येते आहे, याआधी आध्यात्मिक मालिका तुम्ही केलेल्या आहेत आणि त्या प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस पडल्यात. आत्ता नवीन मालिका येत आहेत, प्रेक्षकांना काय सांगाल या बाबतीत?
नाही, मुळामध्ये आपल्याकडे प्राचीन साहित्य जे आहे ते खूप रंजक आहे. त्याचबरोबर आपण कथानक म्हणून ज्या उत्कृष्ट साहित्याकडं पाहतो ती सगळी साहित्य मूल्य असलेलं आपलं प्राचीन साहित्य आहे. आणि त्यात जय जय शनिदेव या अनुषंगानं आपण shani महाराजांचं एक चरित्र सांगणार आहोत. तर ज्यांची श्रद्धा आहे त्यांना शनिदेव पाहायला मिळतील, त्यांचं चरित्र पाहायला मिळेल. पण त्याचबरोबर सगळ्यांना रंजक वाटेल अशी ती कथा आहे, त्यांचं चरित्र आहे, ज्याच्यामध्ये अद्भुत गोष्टी पाहायला मिळतील. तर सर्वसामान्यपणे मराठी टेलिव्हिजनवर ज्या दैनंदिन मालिका आहेत त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं नवीन गोष्ट घेऊन येतो आहोत. आणि shani महाराजांबद्दल सगळ्यांना एक कल्पना आहे, उत्सुकता आहे. तुम्ही जर एक काही जणांना विचारलं की त्यांचं चरित्र ठाऊक आहे का, shani maharaj ठाऊक आहेत पण त्यांचं चरित्र खूप कमी जणांना ठाऊक आहे. सो मला असं वाटतं की हा त्याचा यू एस पी आहे आणि त्या अनुषंगानं प्रेक्षक पुन्हा जोडले जातील असं मला वाटतं.
सर, याआधी तुम्ही आध्यात्मिक मालिका, पौराणिक मालिका केली आहे, पण आता ही नवीन मालिका आहे आणि यासाठी किती अभ्यास करावा लागतो आणि एक ॲज अ लेखक म्हणून तुम्ही किती अभ्यास करताय अजूनही?
<laughs> नाही, मुळामध्ये कोणत्याही विषयाचा अशा पद्धतीच्या काही दिवसात नाही होऊ शकत अभ्यास. ती एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. त्यातला shani maharaj हा एक स्वतंत्र विषय जरी असला तरी आपल्याकडचं जे साहित्य आहे, पौराणिक साहित्य जे आहे, ते कुठल्याही एका व्यक्तिरेखेचं एकाच ग्रंथामध्ये नाही सापडत तुम्हाला. सर्वसाधारणपणे तुम्हाला वेगळ्या ग्रंथांमध्ये त्यांचं चरित्र, त्यांचे संदर्भ सापडतात, ते संकलन करावे लागतात. त्यासाठी सर्वदूर वाचन असावं लागतं. त्यामुळे निश्चितच shani maharaj हा हे मोठं शिवधनुष्य आहे आणि त्यासाठी आधीही खूप वाचलेलं आहे. आता मालिकेच्या अनुषंगानं पुन्हा नव्यानं वाचन सुरू आहे.
बरं, या मालिकेचा विषय किंवा या मालिकेचा अभ्यास कधीपासून सुरू केला होता तुम्ही?
मुळात नवग्रहांचं तर वाचन होतच. प्रत्येक ग्रहाचं स्वतंत्र महत्त्व आहे. आपल्याकडे जे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे ते प्रतिकात्मक आहे, म्हणजे त्यांना आपण व्यक्तिरूख व्यक्ती स्वरूप दिलेलं आहे त्या त्या ग्रहांना, त्यांचं वर्णन आहे. तर ह्या वर्षी दोन हजार चोवीस साली अठरा मार्चला shani उदय झाला, म्हणजे पंचांगशास्त्राप्रमाणे. तर shani उदय झाल्याचं हे वर्ष आहे. आणि सोनी मराठी मध्ये बिझनेस हेड अजय भालवणकर, सुहा कुलकर्णी, राज, प्राची यांच्याबरोबर आम्ही ज्यावेळेस एक अनौपचारिक गप्पा करत होतो तेव्हा हा विषय आला आणि त्यांना त्या विषयाच्या मागे जे चरित्र आहे ते थोडक्यात सांगण्यात आलं, सहज ओघाओघानं, आणि ते सहज घडलं. त्यांना सगळ्यांना ते आवडलं आणि ते म्हणाले आपण करूयात. सो मला असं वाटतं की ते फार ठरवून नियोजित न जा होता ते सहज घडलेलं आहे. आणि हा एक योगायोग आहे की हे वर्ष shani महाराजांचं आहे. मग ते shani महाराजांचं का आहे तर त्याची एक शास्त्राप्रमाणे काही नोंदी आहेत, पण मला असं वाटतं की योग चांगला आहे, निमित्त चांगला आहे आणि त्या निमित्ताने shani महाराजांबद्दल लोकांना एक जी उत्सुकता आहे, काही अपरिचित गोष्टी आहेत त्या माहीत होतील या अनुषंगाने.
सर, गाथा नवनाथांची आणि बाळूमामांच्या नावाने चांगभलं अशा इतर मालिकांचं तुम्ही लेखन केलेलं आहे, तर आध्यात्मिक आणि पौराणिकच मालिकांचं लेखन म्हणजे आत्ताच्या पिढीसाठी काय संदेश काय असेल?
नाही म्हणजे प्रश्न काय आहे की
म्हणजे त्याच मालिकेंचं लेखन आत्ता का का गरजेचं वाटतं की अशा मालिका प्रेक्षकांना पाहाव्या, असं का गरजेचं आहे?
नाही, मी काही स्वतःला रिस्ट्रिक्ट केलेलं नाही आहे की मी आध्यात्मिकच मालिका लिहीन. याआधी मी इतर जॉनरच्याही मालिका लिहिल्या आहेत किंवा निर्मिती केलेली आहे. आता ते ओघानं घडतं आहे आणि मला असं वाटतं की ती संधी मिळते तर मला त्याबद्दल आनंद आहे की ज्या सोनी मराठी वाहिनीनं shani dev ह्या यांच्यावर सिरियल करण्याचं म्हणजे त्यांनी ठरवलं आणि मला ही जबाबदारी दिली तर आनंद आहे मला. आणि त्या अनुषंगानं मला असं वाटतं की आपल्याकडचं जे लिटरेचर आहे ते नवीन पिढ्या ज्या आहेत आत्ताच्या त्यांना कळेल. म्हणजे काही जनरेशन आता उलटून गेलेत की त्यांना आता ह्या गोष्टींबद्दल फार माहीत नाही. म्हणजे आता तरुण पिढी असेल तर त्यांना shani maharaj म्हणजे काय, त्यांचं नक्की महत्त्व काय आहे हे नाव ठाऊक नसेल साधारणपणे. तर मला असं वाटतं की उत्कृष्ट कथा आणि त्याचबरोबर त्या एंटरटेनिंग पद्धतीनं, रंजक पद्धतीनं प्रेक्षकांसमोर आणणं ही एक मोठं आव्हान आहे, चॅलेंज आहे. तर आध्यात्मिक मालिका ह्यासाठी की एकतर त्याच्यामध्ये व्हॅल्यूजबद्दल सांगितलेलं आहे, मूल्यांबद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये एक विशिष्ट तत्त्वज्ञान आहे, ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या लार्जर दॅन लाईफ आहेत. सो मला असं वाटतं की हे सगळं जे आहे हे उत्कृष्ट साहित्य, पौराणिक साहित्य, प्राचीन साहित्य त्या निमित्तानं प्रेक्षकांसमोर आणण्याची संधी आहे. आणि आज एक्झिक्युशनच्या पातळीवर विचार करता काही काळांपूर्वी जे शक्य नव्हतं ते आज शक्य आहे की आपण ते अद्भुत जग जे आहे ते उभारू शकतो व्ही एफ एक्समधून. त्याला जे सांगीतिक एक मोठा पार्श्वभूमी गरजेची आहे ती देऊ शकतो. आपण मोठमोठे सेट्स उभारू शकतो. सो काही काळापूर्वी ते शक्य नव्हतं, आज शक्य आहे. आणि मला असं वाटतं की एवढं सगळं असताना आपण ते साहित्य मराठीमध्ये आणण्याचा जर प्रयत्न करू तर प्रेक्षक त्याला उत्तम प्रतिसाद देतो, हा अनुभव आहे.
सर, एक नेहमीच प्रश्न पडतो की shani Shingnapur या क्षेत्राच्या इथे कोणीही दरवाजे बंद ठेवत नाही त्यांच्या घराचं, तर याचं नेमकं कारण काय? म्हणजे बरेच जण म्हणतात की शनिदेवच अ, त्यांचं रक्षण करतात, तर याचं नेमकं कारण काय?
मुळामध्ये असं आहे की लोकांची श्रद्धा आहे ती, आणि श्रद्धा कधी पडताळून पाहत नाहीत. जर ती श्रद्धा आहे तर त्याचा सन्मान केला पाहिजे आणि त्या अनु त्या श्रद्धेमुळे काही चांगल्या गोष्टी घडत असेल तर मला असं वाटतं की त्याला तसा प्रतिसाद दिला गेला पाहिजे. चिकित्सेपेक्षा अशा ठिकाणी श्रद्धा जास्त काम करते. त्या अनुषंगानं जर लोक कुलूप लावत नसतील आणि लोक एक, याचा अर्थ लोक एकमेकांवर विश्वास ठेवतात आणि त्याचबरोबर एका शक्तीवर विश्वास ठेवतात की ती सांभाळ करते, ते इथे काही होऊ देत नाही, कुठली अशुभ घटना घडू देत नाही. तर मला असं वाटतं की ज्या श्रद्धेमुळे जर अशा चांगल्या गोष्टी घडत असेल तर आपण ते स्वीकारलं पाहिजे. तिथल्या आणि तिथल्या आसपासच्या सगळ्या लोकांची, तिथे जाणाऱ्या लोकांची ती श्रद्धा आहे आणि मला असं वाटतं की ते त्या बाबतीत shani महाराजांना नमन करतात, त्यांना प्रणाम करतात, तर मला असं वाटतं आपण ते स्वीकारावं.
सर, तुम्ही आध्यात्मिक आणि पौराणिक मालिकांबरोबर इतर मालिकाही केलेल्या आहेत, पण या मालिका करताना एक वेगळा अनुभव तुम्हाला काय मिळाला आहे का, किंवा हा एक वेगळाच अनुभव आहे माझ्यासाठी असं कधी घडलंय?
मुळात तुम्ही ज्याला आध्यात्मिक मालिका म्हणता आहात, मी असं म्हणतो की त्या प्राचीन साहित्यावर आधारित ज्या मालिका आहेत ती ती कथानकं मुळात फार सुंदर आहेत. आज उत्कृष्ट कथा काय असावी म्हणून सगळे शोध घेतात, टेलिव्हिजन असो, सिनेमा असो, आपण टेलिव्हिजन पुरतं बोललो तर मग त्या उत्कृष्ट कथेची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत की त्याच्यामध्ये उत्तम पात्र असली पाहिजेत, डिफाईन कॅरेक्टर्स असले पाहिजेत, त्यात नाट्य असलं पाहिजे, त्यात रंजकता असली पाहिजे. अशी कथेची जी सगळी आदर्श मूल्य आहेत ती सगळी त्याच्यामध्ये आहेत. आणि त्या अनुषंगानं मला असं वाटतं आपल्याकडे जो एक सांस्कृतिक पारंपरिक वारसा आहे, जो आलेला आहे, जो ग्रंथांमध्ये लपून बसला आहे, <laughs> लोक आज किंवा यंग जनरेशन मोबाईलमुळं ते नाही वाचू शकत किंवा ते वाचण्यामध्ये लोकांचा रस कमी होत चालला आहे. अशा वेळेला ते चरित्र दृश्यरूपानं जर आणता आलं आपल्याला तर ते खूप आव्हान आहे मोठं. आणि एक अद्भुत जग, अद्भुत कथा, उत्कृष्ट कॅरेक्टर्स आपण जर आणू शकलो मराठी टेलिव्हिजनवर तर सर्व वयोगटातल्या, सर्व स्तरातल्या लोकांना ते जवळचं वाटतं, हा अनुभव आहे. मग आपण ते का करू नये, म्हणून ते आणण्याचा सातत्यानं तो प्रयत्न आहे.
बरं, आता आठ मे पासून ही मालिका येते जय जय शनिदेव. मालिकेबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना आणि का इतकं अ, म्हणजे का ही मालिका बघावी किंवा का अभ्यास करावा याबद्दल काय सांगाल?
मी जर मगाशी जसं म्हणालो तसं जय जय शनिदेव ही मालिका करताना shani महाराजांच्या चरित्रामध्ये ते सातत्यानं न्यायाविषयी, शिस्तीविषयी, नम्रतेविषयी बोलत राहतात आणि त्यांचं चरित्र जे आहे त्याच्यामध्ये त्याचा सिंथेसिस हा आहे की ते तुम्हाला नम्र बनवतात, ते तुम्हाला न्यायी बनवतात, ते तुम्हाला खऱ्या खोट्याची जाणीव करून देतात. तुमच्या प्रतिकूल काळामध्ये तुम्हाला ते खरं खोटं काय आहे, नाती कशी आहेत, आपण इथे हे सगळं एका अर्थानं व्यर्थता आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, हे काही मूल्य ते तुम्हाला सांगतात. पण ती नुसती तत्त्वज्ञानात्मक जर मूल्य आली तर ती तुम्ही ऐकणार नाही. तर ते एका उत्कृष्ट घटनांमधून, चरित्रामधून ती पाहिली पाहायला मिळणार आहेत, जी आपल्या दैनंदिन जगण्यामधलीच मूल्य आहेत ती, आणि ती सर्व वयोगटातल्या प्रेक्षकांना अत्यंत जवळची वाटावीत वाटतील अशा पद्धतीने ती मांडली जातील उत्कृष्ट चरित्राच्या आधारे. म्हणून मी नक्की सांगेन की सर्व वयोगटातल्या लहान मुलांनासुद्धा, तरुणांनासुद्धा, वृद्धांनासुद्धा, सगळ्यांना एकत्रितपणे, कुटुंबाला एकत्रितपणे जोडणारी, त्यांना एंटरटेन करणारी ही मालिका असेल आणि त्यामुळे ती सगळ्यांनी पाहावी असा मी आग्रह धरेन, विनंती करेन.
धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा आणि अशाच इतर मालिकासुद्धा आमच्या लवकरच भेटीला येऊ दे. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.